परंपरा म्हणा काही म्हणा, जातानी येतानी आल्यावरती सगळ्यांच्या पाया पडायलाच लागतं. पुढच्या 10 वर्षांनी
त्याला सकाळी हा सकाळी एक जण म्हणलं ना कधी येणार, म्हणलं आता लेकरू घेऊन येईल 10 वर्षाचं.
वर्षाचं लेकरू घेऊनच येतो म्हणा.
द्या लाईनी
संस्कार लागले.
असं असं.
लवकर लाडू खाऊ.
जाऊ आजी, हा जाऊ का?
माग माग चालत काय म्हणा. तिकडे राहिला
जाऊ का म्हणा? हा येऊ का, येऊ का?
येऊ का येऊ?
येत येत मला
हा येतोय.
तर मित्रांनो आपण चाललो आता जस्ट नाश्ता करायला आणि आज आहे बुधवार, नाश्ता करायचा आहे. आई पण जरा म्हणजे गडबडीमध्ये होती, तर म्हटली आई की तुम्ही नाश्ता करून या बाहेर. तर मला ओमकार म्हणतोय तुला आई म्हणली तरी नाश्त्याला आवडत होतो का पोह्याचे हे ते असं तसं नाही का, what ever, आता मला आठवत नाही, पण म्हणलं तुमच्या मनातलं बोलले की बाहेर करून या.
मी बोललो रे तू
म्हणलं मग आता करूनच येऊ. आणि चहा प्यायला कारण लागतं आपल्याला, फक्त मस्त चहा मारू प्रॉबब्ली आणि मोस्टली लास्ट चहा I guess. दुःख होत आहे रे,
खुश होतोय खुश.
तो खुशच होणार ना, त्याला काय माहित भरपूर तिकडे गेल्या बाबा.
नाही दुखी आहे मी.
आलो
सगळं करून देतो.
ठीक आहे सगळं चलन निवांत चलन.
मस्त आलो आणि खाल्लंय वडापाव इथं एक नंबर.
बरोबर.
आणि इथं एवढे वडापाव खाल्लेत ना आम्हालाच माहित नाही किती किती खाल्लेत. मी इथं आलं ना पहिले एक घ्यायचा, नंतर मग तो दुसरा घ्यायच लागतो, असा विषय आहे.
4-5 घेऊन होत्या तरी कळत नाही.
हा पण मस्त या दादाचं आहे हे वडापावचं शॉप, पण एक नंबर. पत्र्याचं विसरलीच आहे, पण ती जी आहे ना बाप क्वालिटी आहे, एक नंबर. आपल्या इकडे नाही भेटत, आपल्या इकडे ते काय म्हणतात त्याला हायजीन किती मेंटेन ठेवा पण ते क्वालिटी, फूडची क्वालिटी आहे ना ती थोडी खराबच असते.
हायजीन आहे, क्वालिटी आहे, तुम्हाला काय पाहिजे?
आणि एवढाच वडापाव म्हणा, आणि आपल्या शेजारी चहा आहे येडेश्वरी म्हणून, बाप क्वालिटी. फक्त चहा आणि वडापाव याच्यावरच आम्ही दोघंच ना, भूक लागली की इथं यायचा, वडापाव चहा खायचा, विषय संपवायचा. बरोबर ओंकार?
राईट.
राईट श्रीकांत?
मस्त.
चला दादा आम्ही निघणार आहोत, ठीक आहे, काळजी घ्या, येऊ परत कधीतरी. नाही आपलंच गाव आहे.
10 वर्षाच्या नंतर आला, आता कधी येणार काय माहिती.
आता पोरगं 10 वर्ष झालं ना.
नाही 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 कसं आहे, आपलंच गाव आहे, येऊ बाहेर येऊ नक्की, ठीक आहे. एक नंबर पण मस्त फुल लय लेट केला हो, लय लेट केला, लय लेट केला.
आम्हाला वडापाव सोबत खायचं होतं, प्यायचं होतं वडापाव सोबत.
बरं ठीक आहे, काळजी घ्या. आम्ही मे बी आत्ताचा शेवटचा असला आम्ही निघालोय, ठीक आहे. मित्रांनो मस्तपैकी ना वडापाव नाश्ता वगैरे खाऊन आल्यानंतर आहे ना सगळ्यात जास्त मिस करेल ना ती ही बाज. आणि हे झाड दिसते का मागं, हे झाड आहे ना त्याच्या खाली मस्तपैकी बाज टाकून आहे ना दुपारचं झोपणं, हे मी मिस करणार जास्त, कारण की हे आपल्याकडे जमत नाही ना. आणि हे आईने मस्त असं गार्डन वगैरे तुम्हाला दाखवलं ना, त्या प्रकारे गार्डन वगैरे केलं जातं, मजा येत होती, असं चांगलं आहे, मस्त वाटतं. पण तर श्रीकांत थोडासा नाराज झालाय, सांगतो तुम्हाला नंतर काय विषय कसा आहे, ठीक आहे.
इकडं तर बघ मामा, हा आपला बारका मामा आहे बरोबर. तुम्हाला जे सांगितलं ना की पैसे दिले नव्हते मला कपड्याला, त्याच्या लहानपणी असं नाही का हे करून हे करायचो कपडे, तेव्हापासून त्याच्या मागं लागलोय. आता 10 वर्षानंतर आलो तरी सुद्धा मामाला म्हणलं दे मला 5000 रुपये की जरा नाही का कपडे बिपडे घ्यायला. आता तर माझं लग्न आहे म्हणलं, त्याच्या आधी तर लग्न वगैरे काही नव्हतं, पण फंक्शन वगैरे म्हणलं दे आता. तर मामाने लिटरली 7 ते 8 दिवस लावले पैसे द्यायला, पण त्यांनी हे पैसे दिलेत. किती आहे ते नाही सांगू शकत, पण दिलेत त्यांनी पैसे. मामा पण खुश झाला. मामाचा म्हणलो तुम्ही तू जर नाही दिले म्हणलं अख्ख्या गावात करून म्हणलो मी. पण नाही, आपला मामा भारी आहे. मामानी लग्नाची सगळी तयारी जवळपास उचलली आणि म्हणजे नाही का बाकी आईला मदत करणं, तर घरातलं काय काम असेल ते सगळं करणं सगळं. आणि आपलं कसं चुलते मालते आजी एका मामा एकाच गावात आहे, आईचे मामा एकाच गावात, सगळेच एकाच गावात आहे. तर त्यामुळे पण मामाने मदत केली. हा बारका मामा आहे आपला. मोठा मामा तुम्हाला दाखवला वाटतं, हां दाखवला असेल, ठीक आहे. असं आहे गणित. पण लहानपणापासून येतो ना मामाच्या गावाला किंवा काकाच्या गावाला, तर आपलं एकाच गावाला यायला लागत होतं, असा विषय होता. पण भारी. आणि तेव्हा पण शेतात वगैरे पार्टी काय असेल तर मामाच हँडल करायचा, आणि आता पण मामाच करतोय. If you remember that. ठीक आहे. अरे thank you मामा. हां, आणि आणि यशला लोड नको देऊ, ठीक आहे.
अभिनंदन म्हणा रे, धन्यवाद म्हणा रे.
सांगणं गरजेचं. यश म्हणजे मामाचा मुलगा असो. आता आपण जरा चहा वगैरे घातला. मामांनीच नुकतंच बोलवलं होतं आपल्याला, म्हणलं ये चहा प्यायला. आणि बाकी काय काम असतील तेवढं करायचं. आता जाऊयात घरी. आणि आता अजून सोडायला गेला नाही आमचे बंधू, कधी जातो देव जाणो. आता गेला की मग आपल्याला निघायचं आहे.
हॅलो.
Let see. चला.
गटुडं घेऊन काय गरज होती का? गटुडं पुन्हा ठेवायचं पाठीवर.
श्रीकांत म्हणलं
नको ती खाली एकदा वर एकदा मोरासारखं होऊ दे की.
<laughs> मोर पिसारा पुरला का?
श्रीकांत म्हणलं आई तुझे पाय इकडे कर,
हा.
माझे पाय फक्त करून मी तिकडून बसा करते.
इकडे इकडे. हां
थांबा.
तुझा नाही मुख्य घ्यायला जमत.
मला घेऊच वाटत नाही काय.
<laughs> घेऊ वाटत नाही.
या.
वहिनींच्या पाया पडणं मॅन्डेटरी आहे. जेवण सोडते पण पाया पडायचं.
0.5
बाबा
तोच एक चान्स आहे ना वहिनी, आहे का नाही?
आता पडत नाहीत परत. काय म्हणायचं?
आताच्या पुढे.
यशस्वी भव, कीर्तिवंत भव, अजून काय काय सगळेच भव.
अष्टपुत्र भव,
पण आपल्या इथं ना वरती घे,
अष्टपुत्र लग्नातच दिलाय.
सौभाग्यवती भव.
आपल्या इथं ना ते हेच आहे लाईक परंपरा म्हणा काही म्हणा, जातानी येतानी आल्यावरती सगळ्यांच्या पाया पडायलाच लागतं. मोठ्यांच्या, सगळे मोठे जे कोणी असेल ते. हां अक्काचे होते
चपलच निघते मी सगळं.
निघू दे, काय होत नसतं.
येतो आता. हा, काळजी घ्या. हा, पडू का बाप्पा? पडू का? पडू का नाही? निघालो आपण आता, निघतो.
हा, निघा निघा.
जाऊ का? येऊ का? हा? नको वडू बोटबीट.
आणि दादा राहिला.
तुझे डाग.
काय रे?
काय पडायचे आता?
तुझ्या.
उभं राहा.
मला वाटलं मलाच पडायचं.
वाकू द्या, वाका. हा, वाका. पुन्हा वाकणार नाही तर वाका.
येऊ द्या ना आत्या.
शेवटचं.
बाबासारखं.
तो एक बूट आहे ना.
घेऊन जा बरं ते बुटले डोळ्यात चालायला.
हा बूट आहे ना, मला आहे ना लई जणांनी विचारलं इथं, हा बूट, हा बूट, हा बूट. अरे काय तुम्ही ह्या बूटचं सांगतो नंतर.
हा बूट बाय बाय, तिथं द्या.
तिथं ठेवून तिथं ठेवायचं आपल्याला.
त्याच्यासाठीच तर घ्यायचं म्हणलं.
चलो बाय, ब्युटिफुल होम आणि ब्युटिफुल गार्डन. जाऊयात आपण आता.
आता 7 वर्षांनी आलो.
बाई, चष्मा.
10 10 7 नाही, 10 वर्षांनी आलो.
10च्या दुप्पट.
10 वर्षांनी, 20 पुढच्या 10 वर्षांनी.
वर्षाचं लेकरू घेऊनच येतो म्हणा.
हा, सकाळी एक जण म्हणलं ना कधी येणार, म्हणलं आता लेकरू घेऊन येईल 10 वर्ष.
बरं ठीक आहे, चला निघूयात आपण आता. आई पप्पा काळजी घ्या. अक्का काळजी घे.
बडे लोकांना आशीर्वाद देणे.
आई ग, संस्कार लागले. हा मग.
लवकर
लवकर लग्नाला बोलवा, लवकर लग्नाला लाडू खायला बोलवा.
तो बोलवणार ना आता.
अरे
नाही, मी त्यांना म्हणलं मी येते तुमची.
आमचं लई निवांत. आजी येतो. दहावीला होईल त्याचं पोरगा झालं.
तवा करू का? गप्प ये, बाई, बाई, बाई.
चला निघूयात आपण. Final good bye. Final म्हणजे आता परत कधी येणं होईल देव जाणं, बट डेफिनेटली आलो आपण तर डेफिनेटली अपडेट देईलच. गाडीत भेटू डायरेक्ट आता.
बाय करा, बाय करा, चला.
पाया पड रे परत.
नवरी चालली आमची, नवरी.
पाया पडला का परत ते डॅशबोर्ड वाले?
जाऊ का आता?
नवरीचं घेतलं का नाही?
जाऊ, येऊ येऊ येऊ. हा येतो. हा.
अक्का बाय करा, अक्का बाय करा.
अक्का बाय करा.
बाईच नाही आली आमची बाई.
माझं गेलं काय दिसली
जाऊ आजी.
माग माग चालत काय बोला.
जाऊ का?
तिकडे राहिला.
जाऊ का म्हणून?
हा, येऊ का, येऊ का?
तिकडे राहिले की.
येतं येतं मला.
येतो.
हा, झालं श्रीकांत झालं.
श्रीकांत राहिला ना? हा का?
हा हा,
चला.
चला येतो मामा, येतो. चला मामी, दादा येतो, चल.
भेटू आपण.
ओके.
जाऊ दे आता, कशाला हे पडू दे रे मामा. तुझी इज्जत वाढल नाही,
नाही.
मामाची इज्जत वाढल नाही. काय घेतो तू? काय घेतो?
चक्कर मारायची का? बर्दापूर होऊन का?
काय फेविक्विक पाचवाला
चिटकायचं.
चांगली गाडी.
टेप कसं लागणार ह्याचं?
मामा आपल्या मामाला आहे ना गाडीमध्ये बसवायचं राहिलं.
कोणतरी बघितलं म्हणलं
आपण गाडीमध्ये बसलो, मामा म्हणलं स्टँडवरती म्हणलं कुठे, म्हणलं म्हणलं भेटून जायलाच पाहिजे, मामाने एवढी आपले हे केले म्हणलं.
पुण्याला
मग म्हणलं मामाला म्हणलं मामा गाडीत बस आणि पुढं 6 किलोमीटर बर्दापूर आहे तिथपर्यंत चल, येतो परत. म्हणून म्हणलं बसला ॲटलिस्ट.
परत ये.
मामा thank you बरं का, मामाने सहकार्य केलेलं आहे.
मामाला सोडलं.
तुम्हाला म्हणलं मग कसे की सहकार्य भरपूर केले मामाने, त्यामुळे म्हणलं चल मग
मामाला एखादी गाडी घेऊन दिली पाहिजे पण नुसतं युट्यूब.
तुम्हाला ते 5 वाजता निघायला.
मामाला एखादी गाडी घेऊन दे अशीच.
मामा म्हणलं म्हणून खुश होतास.
दे की घेऊन मग, दे की घेऊन मग मामाला.
येऊन थांबा, जवळ फोन करा, खाली येऊन
मामाला अजून भाषाकडून असं घेऊन.
नाही मामा मेहनत करणार आहे.
आले की बस लगेच निघायचं पुरा.
अरे मामाचं नंतर झालं फॉर्च्युनर काय पजेरो हात कमी होईल मामासाठी. पागल आहे.
खरंय खरंय. हो, आशा करतो देवाकडं आपण हे करतो, प्रार्थना करतो मामा लवकरात लवकर फॉर्च्युनर यावं.
मग काय मामा फ्रॉन्सला बघतच नसतोय.
चालत या मनानं बसलो.
मनानं चालू जावे. मग अशी ऍक्च्युली खूप गहन डिस्कशन चालले होते, आम्ही 2-2.5 तास आम्ही डिस्कशन चालू होते, त्यामध्ये बरंच खूप मोठ्या चर्चा झाल्या, त्या कधीतरी सांगायला निवांत जर कंटाळा आला त्यावेळेस. ठीक आहे, पण मस्त मजा आली. आता आपण निघतोय बर्दापूरला, मामाला सोडलं आणि मग पुढे जाणार आहे. मग तुम्हाला पुढे सांगतो की आपला थोडासा एक गावचा एक्सपिरियन्स काय होता, कसा होता, तुम्हाला पुढे गेलो सांगतो. तर मित्रांनो अथक काय म्हणतात त्याला, एक लास्ट मंडेला आलो होतो आपण, लास्ट टू लास्ट मंडेला, करेक्ट. आणि आज आहे आपला बुधवार.
राईट.
हां बुधवार आहे. तर किती झाले, 7 8 11 दिवस. तर ही 11 दिवसाची जर्नी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा.
11 11
चॅनल आपल्याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा जर केलं नसेल तर. आणि हो, गावात येऊन मला खरंच खूप भारी वाटलं. आणि ॲक्च्युली खूप काय म्हणतात त्याला, दिवसांनी वर्षांनी आलो होतो आपण, तर ती एक मजाच वेगळी होती. प्लस आपल्या मित्रांना पण घेऊन आलो, त्यांना पण बरंच गावाकडे थोडंसं कल्चर कळालं, काय असतं कसं असतं, आपल्या रानात गेले काय असतं म्हणजे काय नाही का. आणि इकडचं जी इकॉनॉमिक कंडिशन आहे ती अजूनसुद्धा तशीच आहे, जी जशी थोड्या दिवसांपूर्वी होती किंवा जशी देहूगावमध्ये खूप आधी असेल ना तशा टाईपमध्ये होती, आणि ती अजून पण आहे तशी. म्हणजे विचार करा, चहा 5 रुपयाला भेटतो, सो तर याच्यावरून तुम्ही अंदाज लावू शकता की किती आता हे आहे. आणि आपल्या पुण्यामध्ये 10, 15, 20, 25 व्हॉटेवर किती असेल ते, करेक्ट ना.
60 रुपये.
हां, तर तो एक विषय आहे. आणि वडापाव पण 10 रुपये, आपल्या इकडं 15, 20, 30, राईट. तर याच्यावरून तुम्ही अंदाज लावू शकता आणि की म्हणजे किती काय आहे इकॉनॉमिक कंडिशन वगैरे, राईट. आणि प्लस काय म्हणतात त्याला, अजून पण आहे ना उत्पन्न निघतंय गावातनं, राईट. पण काय म्हणतात लोक आहे ना, लिटरली सांगतो 100-200 रुपये जे असतात ना ते आपल्याला काय वाटत नाही, पण गावाच्या कोणाला खूप असतात त्या, कारण की ते त्यांच्या मेहनतीचे असतात, त्यांना बाकी दुसरा सोर्स नाही आहे ना रे. म्हणजे बघा एखाद्याचा बिझनेस काय असेल तो पहिल्यापासून सेट असेल किंवा एखादा नवीन उतरला असेल त्याचा असेल, राईट. पण दुसरा सोर्स काय आहे? दुसरं शेतच आहे. त्यामध्ये मग ते त्यांचं हे काय म्हणतात त्याला, कष्ट एवढं दिसतं, बाकी काय नाही. त्यांचं म्हणजे 10 रुपये हरवले काय आणि 10,000 रुपये हरवले काय, that is the same thing असं आहे. तो थोडासा काळ बदलला आहे, काळ लोटला आहे, पण माणसं पण सुधारलेली आहेत चांगली. बरं वाटलं, खूप छान वाटलं ॲक्च्युली. खूप दिवसांनी येऊन, वर्षांनी, दिवसांनी वर्षांनी येऊन सो आता आपली पण एक नवीन जर्नी स्टार्ट झाली आहे. असं काही आहे. आणि डेफिनेटली काही मला आठवलं तर मी तुम्हाला मध्ये मध्ये शेअर करत आहे. आणि ही जर्नी आपली अशीच राहणार आहे. आणि आपण चाललोय देवदर्शन करायला चाललोय, ते आता तुम्हाला परत नंतर किंवा शेवटला सांगेल की काय कसं काय झालं घडलं, किंवा मध्ये तुम्हाला वाटलं तर सांगेल मी, असा विषय. ओमकार शक्य गणपती बाप्पा
मोरया.
मोरया जोरात रे.
मोरया.
तू पण बोल की जोरात.
मोरया.
ठीक आहे, चला आता वैशूला घेऊयात आपण. नाही म्हणता म्हणताय ना, मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची झाली ॲक्च्युली.
हो होय.
नाही म्हणता म्हणता काय आलं ना, <laughs> ही जी लोक ॲक्च्युली म्हणजे ही जी लोक आहे ना, म्हणजे नाही का रस्ता क्रॉस करणारी म्हणा किंवा टू व्हीलरवर जाणारी म्हणा, हे यांना काय वाटतं ना देव जाणतो, शपथ सांगतो, भले माझं गाव असा ना का काय असं ना, पण ह्या मराठवाड्यामध्ये मी एक गोष्ट ऑब्झर्व केली आहे, हॉर्न द्यायला लागतोय ना खूप खूप जास्त लिटरली, तेव्हा ते साईडला हटतात.
बस. अरे बस.
आणि एखाद्याला समजा बोलायचं आहे कुणाला, सिंगल पदरी आहे बाई, तो मध्येच थांबणार आणि बोलणार. मान्य आहे बाबा, तुम्ही चर्चा करायची तुम्हाला थोडं रस्त्याच्या साईडला थांबा, एखाद्याला येणाऱ्यांना रस्ता द्या, मान्य तुमचं गाव आहे, सगळं गाव आहे, बरोबर ना. त्याच आमच्या गावातलं नाही, बाकीच्या गावातलं पण सांगतो तुम्हाला, हे मी थोडंसं ऑब्झर्व केलं, त्याचा पण थोडंसं करता आलं तर करा. गाडी आहे ना, गाडी हे आपली आहे, इकडं लायसन्स वापरतात का नाही मला माहीत नाही, पण सगळेच लोक गाड्या चालवतात, पोरं म्हणा काही म्हणा, लायसन्सचा विषय आहे की नाही मला माहीत नाही, पण रस्त्याच्या थोडंसं साईडला थांबून तुम्ही कॉन्व्हर्सेशन करू शकता, माझं हे म्हणणं आहे. कारण की एखादा जर निघाला तो, त्याचं नाव काय रे तो वर्षावाला, तो वेदांत निघाला तर काय सांगता येत नाही ना, त्यामुळे वेदांत ठीक आहे, असं कोण निघालं तर उगाच प्रॉब्लेम नको.
वेदांत. नाही म्हणता म्हणता निघाला तो विषय गंभीर होईल.
हा तुम्हाला माहितीच तो विषय, बरोबर ना, तर थोडासा काय सांगता येत नाही ना, थोडं साईडला थांबा.
CNG pump
भरायचा गॅस
3-4 घंटे राहिले
फुल ऐक ना, फुल मारून जाऊ ना.
असं म्हणतो.
हे मार, युटर्न मार.
आहे, CNG आहे.
अरे त्याच सीएनजी ला आपण थांबलो होतो त्या दिवशी.
हा, मग CNG आहे. इथं इथं सीट आहे.
हा, इथंच आहे.
हा, एक काम करू, CNG भरूनच जाऊ. नाही म्हणतात आपण ते भरूनच जाऊ. म्हटलं नाही का, CNG आपला भरूनच जावं. लातूरला प्रॉपर CNGचं स्टेशन दिसतंय, दिसतंय मागं माझ्या. तर तिथं म्हणलं नाही म्हणतात आपण भरून टाकू म्हणलं. झाला आता CNG भरलेला. तर मगाचा विषय काय होता की तुम्ही प्लीज कॉन्व्हर्सेशन काय करत असाल तर थोडा साईड द्या मागच्या लोकांना पण, पुढच्या लोकांना पण. असा एवढाच विषय आहे. ठीक आहे, अजून काय असेल तर सांगा मला.
काय झाले कळा झाले. दारू पिल्यावर माणूस उठत नाही, पडतं लगेच.
हे डोक्यावर पडलेत ना, त्यामुळे थोडस हे तर जरा हे लागले तरी.
डोक्यावर पडले. हा,
तर पाणी दे ना श्रीकांत, पाणी दे.
पाणी पाणी दे, पाणी.
ए, केला कॉल.
ते चूत्या येते वय किती?
इधर बाटली राहू दे तुझ्या बस.
तोंड धुवून घ्या थोडं, तोंड धुवून घ्या. तोंड धुवून घ्या थोडं.
घे ती बाटली हातात घे.